तर नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता व्हिडिओ शेवट नक्की बघा. तर मित्रांनो, एकीकडे चारुवाल सरांच्या झालं अगदी मनासारखं, परंतु दुसरीकडे अधिपतीने तोडलं मात्र या भुवनेश्वरीचं पूर्ण घमंड. कारण आता या भुवनेश्वरीला अधिपतीवर एवढा घमंड झालेला असतो की ही भुवनेश्वरी पूर्ण विसरलेली असते. कदाचित या भुवनेश्वरीला असं वाटत असते की अधिपतीला मी दिलेले वचन अधिपती केव्हाच तोडणार नाही. अगदी ही भुवनेश्वरी या गुंगतात मात्र डुबलेली असते. पण मित्रांनो, त्याच्यामुळे या भुवनेश्वरीला अधिपतीवर अशा प्रकारे कदाचित अगदी विश्वास भरलेला असतो. आणि दुसरा मात्र या भुवनेश्वरीने असा काही प्लॅन निवडलेला असतो की या मूर्ख चंची मार्फत अक्षराचा काही खोडापाड करायचा. याच्यामुळे ही मात्र अगदी हे काम करायला लागलेली असते. कदाचित चंचीला असं वाटत असते की मी जर मावशीचं हे काम अगदी लवकर केले तर मावशी मला पुन्हा वापस त्या घरात लवकर घेईल आणि ते काम जर माझ्याच्याने कदाचित नाही झाले तर मावशी मला नक्की जिवंत ठेवणार नाही. त्याच्यामुळे या चंचीला हे काम करायला अगदी घाई झालेली असते. परंतु दुसरीकडे आता चारुवाल सरांना अगदी आनंद झालेला असतो, कारण अधिपती जेही काही करत असतो ते मात्र चारुवाल सरांच्या मनासारखं करत असतो. त्याच्यामुळे कदाचित चारुवाल सरांना असं वाटत असते की आता नक्की या भुवनेश्वरचे पापाचे घडे परत आले, कारण मला जेही हवं होतं अगदी माझा अधिपती तसंच करत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे चारुवाल सरांनी बरेच दिवस झाले या भुवनेश्वरीला त्या घराबाहेर काढायचा प्लॅन चालू आहे. पण ही भुवनेश्वरी मात्र अगदी चालाक होऊन कसलाही चान्स द्यायला राजी नाही. आणि या भुवनेश्वरीने पुन्हा मात्र अक्षराबाबतीत मोठे षडयंत्र रचवलेले असते. परंतु तो भुवनेश्वरीचा प्लॅन कदाचित चारुवाल सरांना माहिती पडलेलं असतं. त्याच्यामुळे चारुवाल सर आता या भुवनेश्वरीला चॅलेंज द्यायला तयार झालेले असतात आणि या भुवनेश्वरीला बोलत असतात, भुवनेश्वरी तुला कदाचित किती चालाकीने गेम खेळायचे आहे ते तू खेळ, परंतु आता तुझा पूर्ण प्रयास अगदी खाली जाणार आहे, कारण मी असा काही तुझ्यासाठी मोहरा सोडलेला आहे की तुला तिथं हार मानावं लागेल आणि तू नक्की हरणारच, मला पूर्ण गॅरंटी आहे. परंतु या भुवनेश्वरीला अगदी असं वाटत असतं की चारुवाल सर उगाच बडबडत आहे आणि या गोष्टींना ही भुवनेश्वरी मजाकमध्ये घेत असते. पण या भुवनेश्वरीला मात्र माहिती नसतं की चारुवाल सरांचा हा शब्द भुवनेश्वरीला अगदी भारी पडणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला गॅरंटी आहे का चारुवाल सरांचा प्लॅन या भुवनेश्वरीला अगदी पडेल का भारी, ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.